दादा नमस्कार, परिचय द्या ना आपला.
नमस्कार. सुनील किसन म्हात्रे खुटारी.
दादा, आज या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटली, मैत्री मैत्रीपूर्ण बिनजोड होती आणि नक्कीच आपल्या सोन्याने करून दाखवलं. आज एक पहिल प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो आजच्या या बिनजोड अड्ड्यामध्ये.
हो नक्कीच.
अं, सांगा ना, माहिती द्या ना आजच्या शर्यतीबद्दल.
आजची शर्यत आमची गेल्या इथेशी मैदान झाला म्हणून तेव्हाच पेरा झाला होता टिटवीचा.
हा.
तर बरंच चला पळू एकदा गाडी. आज गाडी जमणारी नव्हतीच. बरं काय खेळ खेळायचा तर कोणाशी पण खेळायला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
आज उद्या आपण त्याला बैल पण देऊ कोणाला पण, त्याच्यासोबत खेळायचं पण. आपल्या काय इथं झगड्या नाही करायचं काहीच नाही. एक खेळ आहे, मनोरंजन झाला पाहिजे, त्या हिशोबाने आपण खेळ खेळतो.
आज बघायला गेलो तर सोन्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर होतं मुंबई बिनजोडमध्ये.
हो नक्कीच.
तर अं, काय सांगाल या सोन्याबद्दल, कारण का या सोन्याने संपूर्ण महाराष्ट्राची मनं जिंकलेली आहेत.
सोन्या बैल असा आहे का त्याला दोन्ही खांदे कुठे पण टाका तुम्ही, फक्त पब्लिक नाही चालत, तो शेकड्यावर चालतो, शेकड्यावर फक्त शेकडा बघून चालतोय.
हम्म. आज
त्याला जशी गाडी पुढे जातो तसा तो येडा होतो एकदम. तो गाडी शेवटच्या क्षणात ओव्हरटेक करणारच करणार.
बरोबर, जेव्हा जेव्हा आपण बघतो ना की सुतामध्ये आपल्याला जेव्हा पेंडिंगला शरद ब- बघायला भेटतं ना, आपल्या सोन्याने तोंड लावलेलं असतं.
हो नक्कीच नक्कीच. तो जेव्हा सूत येतो ना तेव्हा त्याच्या एक उडीच्या दोन उड्या मारून तो सुतावर झेप घेतो तो.
हम्म. नक्कीच आज आपलं सोन्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर होतं. अं, जशी बैलाची चर्चा होते ना तशी निगेटिव्हिटी पण येते. आज अं, तुमच्या लाईफमध्ये पण अशा अं, काही ज्या अं, गोष्टी असतील ज्या तुम्हाला टोमणे म्हणून मारायला भेटतात, जरा बोला ना त्याच्याबद्दल.
त्या टोमण्या भरून मारतात लोक, मारणारे भरपूर असतात, बरोबर आहे. त्यांना इग्नोर करीत बसायचा. आपण हमेशा आपला दिल साफ ठेवायचा, त्याच्या सरळ रस्त्याने जायचं बस. दुसऱ्या भुंकणारे कुत्रे किती पण असतात त्यांच्याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करायचं.
बरोबर, शंभर टक्के दादा. आज बघतोय सोन्या आपले कित्येक तरी असे नंदी आहेत ना, मोठे मोठे नंदी असून द्या किंवा त्याच्या जोडीला जे म्हणजे पूर्ण नंदी आहेत अशा लोकांना तुम्ही पैरा देता. आज मोठ्या मोठ्या नंदीमध्ये पण पळाले आणि गुलाल घेतलाय, काय बोलता त्याच्याबद्दल? कारण का पैरे पण कुठेतरी झाले पाहिजेत.
ओ आज सगळ्यात नंदीमध्ये तुम्हाला पळायला भेटणार आहे सोन्या. जेवढे जेवढे टॉपचे मुंबईचे आहेत सगळ्यामध्ये पळणार सोन्या.
हम्म,
आणि शर्यती पण सगळ्यांशी होणार, सर्वांशी होणार.
सर्व जेवणार,
का कोण आपला नाही कोण नाही, कारण आपला खेळ हा मैत्रीचा आहे, हौशेचा आहे.
बरोबर आहे.
शर्यत का आपण बोलणार ना का माझा भाऊस आहे, खेळ खेळायचा माझ्या घराची जिंकणार तो कोण जरी जिंकणार आहे कोणतरी हरणार आहे, माझ्या एकाची होणारच आहे.
हम्म, शंभर टक्के. दादा या हार जीत बद्दल काय बोलताय? कारण का आपण हार पण बघितले ना जीत पण बघितले. आपला लकी गेल्याच्या नंतर सोन्याने तुम्हाला एवढा आनंद दिलाय, अक्षरशः तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती दिसते नेहमी की लकीची तुम्हाला क- कमी भासते नेहमी, पण आज अं, तुम्हाला एवढा आनंद देतोय, अं, लकीची कमतरता आज त्याने.
बरोबर आहे. ते सोन्याने आज आम्हाला एवढ्या उंच नेऊन ठेवला का ते आनंद शब्दात व्यक्त करण्यासारखा नाही.
हम्म
कारण त्याच्या सोबत एवढे पोरं असतात आणि आज मी आम्ही जेवढी मेहनत नाही घेत त्याला मेहनत आमची पोरं नितेश, आमचा राहुल म्हात्रे, नितेश म्हात्रे, विशाल पाटील आणि विनेश म्हात्रे, ही जे अशोकदादा आहे, ही जी पोरं मेहनत घेतात ते पैसे देऊन जी पोरं करतील ना तो पण नक्की करणार, एवढे जीव लावतात.
हम्म हम्म शंभर टक्के दादा, बरोबर. दादा आज ही सर्व संपूर्ण पोरं बघता यंग पोरं आहेत सगळी, कसं काय मॅनेज करतात, म्हणजे त्यांचं जॉब वगैरे सांभाळून हा बैलगाडा क्षेत्र सांभाळता एवढा मोठा?
जॉब जॉब वगैरे सांभाळून येतात ते.
हम्म.
आणि हा विनेश पाटील तो पण महानगरपालिकेनं आहे, आपला राहुल म्हात्रे तो पण महानगरपालिकानं आहे. पण जेव्हा सोन्याचे म्हणजे हप्त्यातून चार महिन्यातून चार सुट्ट्या असतात त्यांना, ते बरोबर मॅनेज करतात किंवा फर्स्ट सेकंड असे कुठे अल्टरनेट करून येतात ते मॅनेज करून.
हम्म. दादा मग कसं काय मॅनेज करता, कारण का संपूर्ण अं, मुंबई बिंजोडमधनं तुम्हाला पायऱ्यासाठी पण येत असतील, घाटावरती तिकडनं पण?
घाटावरून पण फोन आले होते मला बरेच सातारा करोडवरून, पण आपल्याला तो खेळ नाही आवडत.
हा. हम्म.
सहा आणि दहा गाड्यामध्ये बैल पाळणाऱ्या त्या मागे पुढे गाड्या म्हणतात, आपल्या दोन गाड्यामध्ये आपली गाडी मागे पुढे होते, दहा गाड्यामध्ये कुठेशी आपली गाडी मांडणार आहे, कुठे पुढे जाणार आहे.
बरोबर.
तो ना खेळलेला बरा आहे खेळ.
हम्म. दादा
आपला बिनजोडचा खेळ आहे तर बिनजोडमध्येच राहावा.
दादा आज आपण मागे पण बघितले की भुंगाच्या पायऱ्यामध्ये येऊन पळायला, कसं काय नियोजन झालेलं तेव्हा?
भोंगाचा आपला विनेश पाटील देसाईचा आहे, आपला खास सोन्याचा समर्थक आहे, सोन्याचा चाहता बोलून आहे तो.
हम्म. अरे वा. हम्म.
तर तो नियोजन सर्व आज आजचा नियोजन पण त्याचाच होता टिटवीचा.
ओके दादा, आजचा टिटवीचं नियोजन एक ब- मस्त गाडी स्पीड लागली गाडीला, पहिल्यांदाच पळाली काही गाडी?
हो, पहिल्यांदाच पहिला.
पहिल्यांदाच. मग येणाऱ्या कालामध्ये ही गाडी आपल्याला म्हणजे जुल जुललेली बघायला भेटेल.
हो नक्कीच. अगोदर पण त्याचा पेरा झाला होता, जेव्हा आपली उंबरवेडा गाडी पडली तेव्हा त्याचा पेरा झाला होता.
हा. हम्म. हम्म.
मी मैदानात नसल्यामुळे ती गाडी तो बैल जुल नव्हता आला योग आमचा.
दादा तुम्ही पैऱ्याचं कसं बघता, फेरा मारून बघता की नक्की कसं काय? कारण का गाडी पण जुळली पाहिजे ना.
नाही नाही, डायरेक्ट आपल्या मुंबईमध्ये जो कुठला बैल पळतोय, शिस्तबाज आहे, मस्तीखोर नाही, अशा आपण बैलांना बैल देतो.
हा. हम्म. दादा सोन्या आता शांत आहे, पण जेव्हा जेव्हा बघतो ना त्याला नेऊन तिथे जवळ शेकडा नेऊन नंतर मांडायला लागतं, काय कारण त्याचं?
कारण हा बैल आहे ना, हा बेकार परिस्थितीतून आज इथं सावरलेला आहे.
हम्म.
आज जे मस्ती बघितली एका बैलाने, आपला तळोजे मजकूरचा राजा आहे, सेम कार्बन कॉपी यायची.
हा. हा.
तो सध्या मस्ती करतोय, पण हा अगोदरच्या काळात तशीच मस्ती करायचा, तशी म्हणजे त्याच्यावरून बेकार कोणाला आटपत नसेल.
हा.
पण आज आपल्या सर्व या तुमच्या लोकांची कृपा आहे, प्रेम आहे, म्हणून तो बैल आपल्या हातावर आलेला आहे. देवाची कृपा आहे, त्याच्यामुळे तो हातावर आलेला आहे.
नक्कीच दादा, शुभेच्छा देईन तुम्हाला आजच्या या प्रथम क्रमांकासाठी. बिंजोडमध्ये पण प्रथम क्रमांक आणि सर्वात मोठी ट्रॉफी भेटली, एकदा काय आनंद असेल या ट्रॉफी बद्दल?
आम्ही घरून विचारच करू आहोत, खेळायचं तर एक नंबरची हार जीत कोणाची पण होणार आहे, त्याच्यात काहीच नाही. आपला विरुद्ध आला तरी एक नंबरची ट्रॉफी नेणार किंवा आपण तरी नेणार, आपणच जिंकणार असं नाही.
वा. बरोबर.
खेळायचं तर एक नंबरचा खेळ. आता आम्ही गेल्या वेळेस बनवले पण एक नंबरची ट्रॉफी आणली, तेव्हा आम्हाला आशा नव्हती का एक नंबरची, पण तेव्हा पण देवाच्या कृपेने एक नंबरची ट्रॉफी आम्हाला भेटली.
हम्म.
आज तर आम्ही ठरवून आज तर आम्ही ठरवूनच आलतो का घ्यायची तर एक नंबरची ट्रॉफी घ्यायची, कोणी का ना असू दे, आपल्या जवळचा असला तरी त्याच्यावर ना फिरवायचं मोठा असतो.
दादा विरुद्ध गाडी पण आपली आकाश. बरोबर. बरोबर. दादा विरुद्ध गाडी पण आपल्या आकाश दादाची होती, आपले चांगले संबंध मैत्रीपूर्ण हे आहेत, मग येणाऱ्या कालामध्ये ही गा आपल्याला आकाश दादांचं सुंदर आणि सोने एकत्र बघायला भेटेल का?
त्या आकाशदादांचा बैलांशी बैल पळतोय आमचा, गेल्या वेळेस आपण पळवला होता पण पण आकाशदादांचा बैल पब्लिकवर नाही पळत, त्यांचा पब्लिकवर बैल असं नक्कीच पळणार आपल्या सोन्यामध्ये त्यांचा बैल.
हा. हम्म. चालेल दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.